श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तर आजच्या व्हिडिओमध्ये गुरु केव्हा भेटतो ह्याच विषयी मी बोलणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघावे ही सर्वांना नम्र विनंती. कधीकधी आयुष्यामध्ये खूप दुःख, यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का? शेवटी आपले मन थकून जाते. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामीलीला सुरू होते. फक्त विश्वास तुटू देऊ नका. गुरु केव्हा भेटतात? शिष्याची आध्यात्मिक तयारी पुरेशी झाली की गुरुच त्याचा शोध घेत त्याच्याकडे येतात. रामकृष्ण परमहंस नेहमी म्हणत, कमळ फुलले की मुंग्यांना आमंत्रण द्यावे लागत नाही. पाणी शंभर अंश तापले की त्याची आपोआपच वाफ होते. कोणताही संत आपला गुरु होऊ शकत नाही. गुरु शिष्य हेही ठरलेले असतात. त्यामुळे भक्ती तिथे शक्ती हेही ठरलेलीच आहे. कधीकधी असं वाटायला लागतं की कसं होईल, सगळं शक्य होईल का? पण लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य अशक्य ठरविता, पण स्वामींना ह्या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. शिष्याच्या अंगी योग्यता आली की गुरुच त्याचा शोध घेत त्याच्यापर्यंत पोहोचतात. स्वामी म्हणतात, हातातलं गेलं तरी नशिबातलं कोणीच घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचं संपत नाही. म्हणून नेहमी प्रामाणिकच राहावे. शेवटी हेही दिवस सरतील. विश्वास ठेव माझ्यावर, तू एकटा नाहीस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपलं काम आपण नेहमी वाहत्या पाण्यासारखं करत राहिले पाहिजे. त्यात प्रामाणिकपणा असेल तर त्या वाहत्या पाण्यामुळे जो काही वाईटचा कचरा असेल तो आपोआपच किनाऱ्याला लागतो. तर भक्त हो, आयुष्यात कधीही कसलीही चिंता, संकट, प्रश्न, भीती किंवा अगदीच एकटेपणा वाटला तर औदुंबराच्या छायेत जायला विसरू नका, कारण त्यापेक्षा मोठा निवारा अख्ख्या ब्रह्मांडात कोठेच नाही. श्री स्वामी समर्थ. हारल्यावर पुन्हा जिद्दीने लढायला प्रेरणा देतात ते माझे स्वामी. मन अशांत असताना मायेने डोक्यावरून हात फिरवितात ते माझे स्वामी. म्हणून भक्त हो, एकनिष्ठ राहा, सगळी कामे होतील, कारण देवाच्या दरबारात सुद्धा निष्ठेला आणि कष्टाला किंमत आहे. जय गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.